Navratri साठी उपवासाला तेच ते पदार्थ खाऊन जर तुम्हालाही कंटाळा आला असेल तर उपवासाचे हे अप्पे नक्की ट्राय करून बघा. खूप क्रिस्पी आणि कुरकुरीत बनतात. विशेष म्हणजे फार काही पूर्वतयारी करावी लागत नाही, झटपट काही मिनिटांमध्ये तयार होतात आणि चवीला मस्त क्रिस्पी कुरकुरीत लागतात. दही घालून जरी खाल्ले ना तरी छान लागतात, नुसते खायलासुद्धा मस्त लागतात. खूप क्रिस्पी बनतात, ट्राय नक्की करा. तर इथे मी 1 कप वरीचे तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ आपल्याला पाण्याने एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि धुतल्यानंतर आपण फक्त 5-1 मिनिटासाठी भिजत घालूया. तर इथे मी वरीचे तांदूळ छान धुवून घेतलेले आहे, चोळून चोळून धुवून घ्यायचे. एकदा धुतल्यानंतर याचं पाणी आपण फेकून देऊया. आता यामध्ये आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे आणि फक्त 5 मिनिटासाठी भिजत घालायचे. 5 मिनिट भिजत घातल्यानंतर यातलं सर्व पाणी आपण फेकून देऊया. तर हे वरीचे तांदूळ 5 मिनिट भिजून झालेले आहे, हलकेसे फुलले गेलेले आहेत. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनिटासाठी सुद्धा भिजत घालू शकता. यातलं सर्व पाणी मी फेकून दिलेलं आहे. आता हे ओलसर झालेले वरीचे तांदूळ आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी एका छोट्या मिक्सरच्या जारमध्ये हे वरीचे तांदूळ घातलेले आहे. यामध्ये आता चिरलेली कोथिंबीर घालायची, आलं घालायचं, 1 चमचा जिरे घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा, 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. अगदी बारीक असं वाटायचं आहे. वाटून झाल्यानंतर एका बाउलमध्ये आपण हे वाटण काढून घेऊया. आता या तयार केलेल्या वाटणामध्ये आपण काही जिन्नस घालणार आहोत. तर सर्वात पहिले मी मध्यमपेक्षा थोड्या मोठ्या आकाराचा उकडलेला एक बटाटा घेतलेला आहे. बटाटा उकडून झाल्यानंतर थोडा गार करून घ्यायचा. खूप ओलसर असा बटाटा वापरायचा नाही, नाहीतर सारण जे आहे ना ते खूप ओलसर होऊ शकतं. मी किसून घेतलेला आहे, तुम्ही मॅशरनी मॅश करून सुद्धा वापरू शकता. आता यामध्ये मी भिजत घातलेला sabudana घालते आहे. तर तो मी 1/4 कप घेतलेला आहे. तुमच्याकडे sabudana भिजत घातलेला तयार नसेल ना तर तुम्ही कच्चा sabudana मिक्सरला फिरवून तो सुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व नीट मिसळून घ्यायचं आहे. आता याचा डो तयार झालेला आहे. यामध्ये मी तेल घालणार आहे. तर इथे मी डिझायनोचं हे एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल वापरणार आहे. हे हार्ट हेल्थसाठी आणि ओव्हरऑल हेल्थसाठी बाकी तेलापेक्षा जास्त फायदेशीर आहे. तेल आपण इथे 1 ते 2 चमचे घालतो आहे. तेल घालून झाल्यानंतर डो आपल्याला परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. आता हा डो तयार झालेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचा आहे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे भाजून घ्यायचे, भुरभुरीत कूट करायचा आणि तो घालायचा आहे. कूटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा स्किपही करता येईल. नीट एकदा मिसळून घ्यायचं. आता हा डो तयार झालेला आहे, याचे आपण अप्पे तयार करूया. त्यासाठी हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने याचे बॉल्स तयार करायचे. बघा, या पद्धतीने आपल्याला अप्प्यांसाठी हे बॉल तयार करायचे आहे. आता आपल्याला इथे अप्पे पॅन लागणार आहे. तर अप्पे पॅनला आपल्याला सर्वात आधी तेल ब्रश करून घ्यायचं आहे. गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवायचा आणि अप्पे पॅनमध्ये हे अप्पे घालायचे आहे.
झाकण ठेवायचं, अगदी मंद आचेवर फक्त 5-1 मिनिटासाठी सुरुवातीला शिजवून घ्यायचं. इथे मी दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये मी पिठी साखर घालते आहे, सोबतच चवीनुसार मीठ घातलं आणि नीट एकदा फेटून घ्यायचं आहे. दह्यामध्ये आपल्याला एक तडकासुद्धा घालायचा आहे, पण त्याआधी मी एकदा अप्पे परतवून घेते. 5 मिनिट शिजवून घेतलेले होते. गॅस अगदी मंद आचेवरच ठेवायचा, नाहीतर अप्पे जळून जातील, आतमध्ये कच्चे राहतील. आता एकदा सर्व अप्पे आपल्याला पलटवून घ्यायचे आहे आणि असेच उलटपुलट करून आपल्याला दोन्ही बाजूनी क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आणि आतपर्यंत छान शिजेपर्यंत याला व्यवस्थित शिजवायचं आहे. मी थोडं तेल घालून घेतलेलं आहे, परत झाकण ठेवते. तर चला दह्यासाठी तडका तयार करूया. त्यासाठी मी इथे अगारोचा हा स्टेनलेस स्टीलचा पॅन वापरते आहे. पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की जिरे घालायचं. मी इथे ओल्या लाल मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहे. तुम्ही सुकलेल्या लाल मिरच्यासुद्धा घालू शकता. सोबतच कढीपत्ता घालायचा, 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचं आणि हा तयार झालेला तडका आपल्याला दह्यामध्ये घालायचा आहे. यामुळे दह्याला खूप मस्त चव येते. सोबतच आपण चिरलेली कोथिंबीर घालूया. उपवासाला जे पदार्थ तुम्हाला चालत नसतील ते तुम्ही स्किप करू शकता. आणि दही मस्त परत एकदा फेटून घ्यायचं. तर या दह्यामध्ये ना चव वाढवण्यासाठी तुम्ही गाजर, काकडी हे सुद्धा किसून घालू शकता. चालत नसतील तर स्किप करा. अप्पे बघून घेऊया. बघा काय मस्त शिजल्या गेल्या आहेत ना, दोन्ही बाजूनी मस्त खरपूस झालेले आहे आणि आतपर्यंत शिजल्या जातात. बघू शकता क्रॅक्स बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल. तर हे अप्पे आपले इथे तयार झालेले आहे. मी एकदा पलटवून ना परत झाकण ठेवून शिजवून घेतले होते आणि त्यानंतर आपले अप्पे इथे तयार झालेले होते. हे अप्पे नेहमीच्या उपवासाच्या पदार्थापेक्षा खूप मस्त लागतात, क्रिस्पी कुरकुरीत लागतात. आणि हो, तुम्हाला जर इथे साबुदाण्याचा वापर जास्त करून हे अप्पे बनवायचे असेल ना तर ते सुद्धा छान लागतात, पण ते अप्पे मऊसूद बनतात, असे क्रिस्पी कुरकुरीत बनणार नाही. मी मागे एकदा ती रेसिपीसुद्धा दाखवली होती ज्यामध्ये मी साबुदाण्याचा जास्त वापर करून अप्पे बनवले होते. मला साबुदाण्याचे अप्पे जर जास्त आवडत असतील ना तर तुम्ही इथे साबुदाण्याचं प्रमाण 1 कप घ्यायचं आणि वरीच्या तांदूळाचं प्रमाण 1/4 कप घेऊनसुद्धा हे अप्पे बनवता येईल. ते सुद्धा खूप मस्त लागतात, फक्त ते क्रिस्पी जास्त बनत नाही, मऊसूद बनतात. चला आता प्लेटमध्ये अप्पे सर्व केल्यानंतर वरून दही घालायचं आहे. अप्पे खूप गरम असताना वरून दही घालू नका, नाहीतर फुटल्यासारखं होईल. आणि अजून एक, तुम्हाला जेव्हा खायचे आहे ना तेव्हाच दही घालून सर्व करायचे आहे. तुम्ही गरमागरम क्रिस्पी तसे जरी खाल्ले ना तरीसुद्धा खूप मस्त लागतात. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर करून पेजला फॉलो करा आणि gharoghari annapurna या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली लवकरच भेट होणार आहे अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.